चला तर मंडळी, तुम्ही घरी पाहुणे आल्यास काय बनवतात? मी आज जरा वेगळा बेत केला. मिक्सर जारमध्ये किसलेलं सुकं खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे सुरुवातीला पाणी न घालता नंतर पाणी घालून असं सरभरीत वाटण केलं. तव्यावरती पाव किलो बोंबील स्वच्छ केलेले घातले. थोडं तेल घालून तांबूस होईपर्यंत भाजून गार करायचे. कढईमध्ये तेल घातलं, उभे चिरलेले वांगे आणि बटाटे घातले. मीठ घालून 5-6 मिनटं परतून घेतलं. बोंबील गार झाले, जरा रगडून घेतले. 2 वेळा पाण्याने धुवून स्वच्छ केले. त्यामध्ये 5-6 मिनटं परतलेले वांगे बटाटे काढले. कढईमध्ये तेल घातलं, 2 चिरलेले कांदे तांबूस होईपर्यंत परतले. नंतर वाटण घालून तेल सुटेपर्यंत परतलं. चिरलेला टोमॅटो घालून मिनिटभर परतायचं. नंतर माऊली मसाले यांचा काळा मसाला आणि गरम मसाला घालायचा, सोबत काश्मीरी मिरची पावडरसुद्धा. मसाले घ्यायचे असेल तर स्क्रीनवर वेबसाईटची लिंक आणि व्हॉट्सअप नंबर आहे. पाणी घालून झाकून तेल सुटेपर्यंत वाटण परतायचं. नंतर बोंबील, वांगे, बटाटे, मिरची, कोथिंबीर घालून 2-3 मिनटं परतायचं. नंतर गरजेनुसार पाणी आणि मीठ घालायचं. भाजी मस्त मंद आचेवर 7-8 मिनटं शिजवायची. बोंबील वांग बटाट्याचं कालवण.